लोकसभेप्रमाणे माढा विधानसभा मतदारसंघही महाराष्ट्राच्या राजकारणात गाजतोय. सहा वेळेचे आमदार असणारे बबनदादा शिंदे यांचा पुत्र रणजित शिंदे या विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आहे. तर त्यांच्या विरोधात या विधानसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून पंढरपूर येथील विठ्ठल सहकारी कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मिनल साठे हे रिंगणात आहेत. ही माढ्यामध्ये होणाऱ्या तिरंगी लढतीत या विधानसभा मतदारसंघाची राजकीय परिस्थिती काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. ही लढाई जरी दोन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व एक अपक्षामध्ये असली तरी यातील प्रतिष्ठा, अस्तित्व आणि वर्चस्वाची लढाई मात्र मोहिते पाटील व बबनदादा शिंदे यांच्यामध्ये आहे. बबनदादा शिंदे जरी ह्यावेळेस विधानसभा निवडणूक लढत नसले तरी त्यांच्या पाठीमागे 6 विधानसभा निवडणुकीचा अनुभव, त्याबरोबरच या विधानसभा मतदारसंघात त्यांनी केलेली कामं व त्यांचा दांडगा जनसंपर्क हा रणजित शिंदे यांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे शिंदेपुढे आव्हान उभं करणं एवढं सोपं नाही. यंदा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून माढ्यामधून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी अनेक जण इच्छुक होते. बबनदादा शिंदे यांनीही आपल्या मुलांच्या उमेदवारीसाठी शरद पवार यांची भेट घेतली, पण त्यांच्या उमेदवारीला शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षांतर्गत विरोध झाला. त्यामुळे बबनदादा शिंदे यांच्या मुलाला शरद पवार यांनी उमेदवारी दिली नाही. तर दुसरीकडे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष असणारे अभिजित पाटील हेही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून या विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. पण लोकसभा निवडणुकीच्या वेळी अभिजित पाटील यांनी प्रचारादरम्यान मोहिते पाटील यांचे साथ सोडून देवेंद्र फडणवीस यांना मदत केली. त्यामुळे अभिजित पाटील यांच्या उमेदवारीलाही पक्षांतर्गत नाराजीचे सामोरं जावं लागलं. पुन्हा अभिजित पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश करून महाविकास आघाडीची उमेदवारी मिळवली. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने माढ्याच्या नगराध्यक्ष असणाऱ्या मिनल साठे यांना या विधानसभेच्या रिंगणात उतरवलं आहे. मिनल साठे ह्या मूळ काँग्रेस पक्षाच्या आहेत. त्यांच्या घराण्याचाही माढ्यातील अनेक गावांवरती प्रभाव आहे. त्यामुळे साठे काँग्रेस आणि त्यांच्या संपर्कातील मतदार कोणाच्या हिश्श्याचे मतं खातात यावरही या विधानसभा मतदारसंघाचं चित्र अवलंबून राहणार आहे. शिंदे आणि पाटील यांच्यामध्ये तुल्यबळ लढत व त्यामध्ये साठे यांची एंट्री, त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत माढ्याची विधानसभा निवडणुकी उत्सुकतेची बनली आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, माढा विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल? मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.